नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. इस्लामाबाद इथे होणाऱ्या सार्क परिषदेत सहभागी न होण्याचा भारताचा निर्णय. भारतापाठोपाठ अफगाणिस्तान, बांग्लादेश आणि भूताननंही या परिषदेवर टाकला बहिष्कार. पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढला. सिंधू पाणीवाटप कराराचा भारताकडून फेरविचार सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानची जागतिक बँकेकडे धाव. दक्षिण पूर्व आशियामध्ये वायू प्रदूषणामुळे दरवर्षी आठ लाख लोकांचा मृत्यू, पैकी पंचाहत्तर टक्के भारतीय. मुंबईत पोलिसांना पंचवीस ते तीस हजार घरं उपलब्ध करून देणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. मराठा समाजाच्या मोर्चाला धुळ्यात आज प्रचंड प्रतिसाद, विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर. मराठा समाजाच्या प्रश्नावर सरकारनं निर्णायक भूमिका घेण्याच्या मागणीवर विरोधक ठाम. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचं पालन करत नसल्याबद्दल बीसीसीआयच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी आवश्यक, लोढा समितीची मागणी. आणि आता सविस्तर वृत्त. भारत पाकिस्तान दरम्यानच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर येत्या नोव्हेंबर महिन्यात इस्लामाबाद इथे होणाऱ्या सार्क परिषदेत सहभागी न होण्याचा निर्णय भारतानं घेतला आहे. सीमेपलीकडून सातत्यानं दहशतवादी कारवाया सुरू असताना पाकिस्तानात जाऊन परिषदेत भाग घेणं भारतासाठी अशक्य असल्याचं परराष्ट्र व्यवहार विभागाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी म्हटलं आहे. भारतापाठोपाठ अफगाणिस्तान, बांग्लादेश आणि भूतान या देशांनीही या परिषदेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या अंतर्गत बाबींमध्ये एका देशाकडून होणाऱ्या वाढत्या हस्तक्षेपामुळे जे वातावरण निर्माण झालं आहे ते या परिषदेसाठी पोषक नसल्याचं बांगलादेशनं म्हटलं आहे. तर भूताननंही दक्षिण आशियाई प्रदेशात वाढत्या दहशतवादी कारवायांमुळे वातावरण दूषित झाल्यानं परिषदेला हजर राहणार नसल्याचं सांगितलं आहे. हा निर्णय या बैठकीचे विद्यमान अध्यक्ष नेपाळलाही कळवण्यात आल्याचं स्वरूप यांनी सांगितलं. आठ सदस्य देशांपैकी चार देशांनी या परिषदेवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतल्यानं ही परिषदच रद्द होण्याची शक्यता आहे. सार्क परिषदेच्या नियमावलीनुसार सर्व सदस्य देशांच्या प्रमुखांनी या परिषदेत सहभागी होणं आवश्यक आहे. सार्क सचिवालय परिषद रद्द करण्याविषयी अंतिम निर्णय घेणार आहे.
जम्मू काश्मीरच्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आंतरराष्ट्रीय आणि द्विराष्ट्रीय स्तरावर सर्व बाजूंनी पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी भारतानं पावलं उचलली आहेत. सिंधू पाणीवाटप करारानंतर सर्वाधिक पसंतीचं राष्ट्र या पाकिस्तानला दिलेल्या दर्जासंदर्भातही फेरविचार करण्याचं भारतानं ठरवलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दर्जाचा फेरविचार करण्यासाठी उद्या नवी दिल्लीत बैठक आयोजित केली आहे. पाकिस्तान दहशतवादी कारवायांना पैसा पुरवण्यासाठी आंतरराष्ट्रीय निधीचा वापर करत असल्याचा आक्षेपही भारतानं घेतला आहे. परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी काल पाक उच्चायुक्त अब्दुल बसीत यांना बोलवून उरी दहशतवादी हल्ल्यात शेजारी राष्ट्राचा हात असल्याचे पुरावेही दिले. उरी दहशतवादी हल्ल्यात सहभागी असणाऱ्या चार दहशतवाद्यांपैकी एका दहशतवाद्याची ओळख पटली असून तो पाकव्याप्त काश्मीरमधील आहे. त्याचं नाव हाफिज असल्याचं एस जयशंकर यांनी सांगितलं. या दहशतवाद्यांना मदत करणारे दोन वाटाडे पकडले गेले असून या दोघांचा पाकव्याप्त काश्मीरमधल्या मुझफ्फराबादशी संबंध असल्याचं आढळून आलं आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. भारत आणि पाकिस्ताननं परस्परांमधले मतभेद संघर्षाद्वारे नव्हे तर चर्चेद्वारे सोडवावेत असा सल्ला अमेरिकेनं दिला आहे. व्हाईट हाऊसचे माध्यम सचिव जोश अर्नेस्ट यांनी वार्ताहर परिषदेत भारत पाकिस्तान संबंधांबाबत अमेरिकेची भूमिका स्पष्ट केली. पाकिस्तानमध्ये इस्लामाबाद इथं नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या सार्क परिषदेत सहभागी न होण्याच्या भारताच्या निर्णयाबाबत विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. अमेरिकेच्या गृह मंत्रालयानं देखील भारताच्या या निर्णयाबाबत भाष्य करायला नकार दिला. या निर्णयाबाबत भारत सरकारशीच संपर्क साधावा असं अमेरिकेच्या गृह मंत्रालयाचे उपप्रवक्ते मार्क टोनर यांनी वार्ताहरांना सांगितलं. मात्र भारत आणि पाकिस्तान यांच्यातले संबंध सौहार्दाचे असावेत असं अमेरिकेनं नेहमीच म्हटलं आहे, असं टोनर यांनी स्पष्ट केलं. सिंधू पाणी वाटप कराराचा भारताकडून फेरविचार सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं जागतिक बँकेकडे धाव घेतली आहे. पाकिस्तानच्या एका शिष्टमंडळानं जागतिक बँकेच्या वॉशिंग्टन इथल्या मुख्यालयात जाऊन या मुद्द्यावर चर्चा केली. त्याचबरोबर पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय न्यायालयातही धाव घेतल्याचं वृत्त आहे. सिंधू पाणी वाटप करारामध्ये जागतिक बँकेची महत्त्वाची भूमिका आहे. या बँकेकडून तीन न्यायाधीशांची नियुक्ती करण्याच्या प्रक्रियेचा अंतर्भाव असून प्रत्येक देशाला आपला एक वकील नेमता येणार आहे. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं व्हावी यासाठी तयार करण्यात आलेल्या सक्षम या प्रकल्पाला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. दोन हजार दोनशे छप्पन्न कोटी रुपयांच्या या प्रकल्पांतर्गत वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासाठीच्या सगळ्या विभागांशी समन्वय साधला जाईल. तसंच एकल खिडकी योजनेअंतर्गत हा कर नागरिकांना भरता यावा यासाठीची यंत्रणा उभारली जाईल अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी दिली. मंत्रिमंडळ बैठकीची माहिती सांगण्यासाठी घेतलेल्या पत्रपरिषदेत ते बोलत होते. हवामान बदल आणि जागतिक तापमान वाढ याविषयी करण्यात आलेल्या पॅरिस करारालाही आज मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. भारत येत्या दोन ऑक्टोबरला या करारावर स्वाक्षऱ्या करणार आहे. मात्र नागरी विमान वाहतूक क्षेत्रात विकसित देशांनी प्रस्तावित केलेल्या मर्यादा घालणं भारतासारख्या विकसनशील देशाला शक्य नाही असंही जावडेकर म्हणाले.
रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी अठ्ठ्याहत्तर दिवसांचा दिवाळी बोनसही मंत्रिमंडळानं मंजूर केला. रेल्वेच्या बारा लाख कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा लाभ होणार आहे. दहशतवादाचा पुरस्कार करणाऱ्या पाकिस्तान संदर्भात नायजेरियासह ओआयसी अर्थात इस्लामिक सहकार्य संघटनेमधल्या राष्ट्रांनी आपली भूमिका स्पष्ट करण्याची मागणी भारतानं केली आहे. नायजेरियाचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मदू बुहारी आणि अबुजाचे अध्यक्ष येमी ओसिबाजो यांची उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी भेट घेतली. त्यावेळी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा मुद्दा अन्सारी यांनी उपस्थित केला. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाविरोधात ओआयसीमधील सर्वांनीच बोलण्याची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. दहशतवादाची समस्या सोडवण्यासाठी एकमेकांमध्ये विचारविनिमय करण्याची गरज असून भारत आणि नायजेरियानी संयुक्तपणे या समस्येवरच्या उपाययोजनांसंदर्भात पावलं उचलली पाहिजेत, असं उपराष्ट्रपती म्हणाले. देशाचा विकास गतीनं करण्यासाठी संशोधन क्षेत्रावर केंद्र सरकार भर देत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं आहे. ते काल लखनौ इथे एका कार्यक्रमात बोलत होते. संशोधनाला चालना देण्यासाठी सुसज्ज प्रयोगशाळा उपलब्ध करून देण्याचे आणि अभ्यासक्रमात आधुनिकता आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असं ते म्हणाले. जगभरात विविध प्रकारचं संशोधन सुरू असतं, मात्र भारतात संशोधन क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांची संख्या कमी आहे आणि भारतीयांच्या नावानं पेटंटची नोंदणीही कमी होत असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. डीटीएच वाहिन्यांचं प्रसारण सुरू करून देशातल्या प्रत्येक कोपऱ्यात शिक्षण उपलब्ध करून देण्याचा आपल्या मंत्रालयाचा प्रयत्न आहे, असं त्यांनी सांगितलं. दक्षिण पूर्व आशिया भागात वायू प्रदूषणामुळे दरवर्षी आठ लाख लोक मृत्युमुखी पडत असून यापैकी पंच्याहत्तर टक्क्यांहून अधिक मृत्यू एकट्या भारतात होतात, असा धक्कादायक निष्कर्ष जागतिक आरोग्य संघटनेच्या काल प्रसिद्ध झालेल्या अहवालात नमूद करण्यात आला आहे. हृदयजन्य आजार आणि फुफ्फुसाच्या कर्करोगामुळे मृत्यू पावणाऱ्यांची संख्या भारतात अधिक आहे. जगभरात दहापैकी नऊ लोक प्रदूषित हवा समस्येचा सामना करतात. वायू प्रदूषणाशी निगडीत मृत्यूंपैकी नव्वद टक्के मृत्यू अल्प आणि मध्यम उत्पन्न असणाऱ्या राष्ट्रांमध्ये दिसून येतात. ही सार्वजनिक आरोग्य आणीबाणी असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या मारिया नेईरा यांनी म्हटलं आहे. वाहतुकीची अपुरी साधनं, घरगुती इंधन, जाळण्यात येणारा कचरा, कोळशावर आधारित ऊर्जा प्रकल्प हे वायू प्रदूषणाचे मोठे स्रोत असून याविरुद्ध उपाययोजना करण्याची गरज असल्याचं अहवालात म्हटलं आहे. जगभरातल्या तीन हजार ठिकाणांहून गोळा केलेल्या माहितीवर हा अहवाल आधारित आहे. मुंबईतील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी प्रत्येक कुटुंबातल्या मोटारींची संख्या मर्यादित ठेवणं आणि अंतर्गत जलवाहतुकीला चालना देणं यासारख्या सर्वंकष धोरणांचा विचार राज्य सरकारनं करावा, असं काल मुंबई उच्च न्यायालयानं सांगितलं.
मुंबई महानगरपालिका, एम एम आर डी A, राज्य नगरविकास मंत्रालय आणि वाहतूक पोलिसांनी एकत्रितपणे वाहतूक कोंडीवर धोरण आखावं असे निर्देश न्यायमूर्ती व्ही एम कानडे यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं दिले. मुंबईतील वाहनतळांच्या कमतरतेबद्दल दाखल केलेल्या जनहित याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे निर्देश दिले. मुंबईत पोलिसांना पंचवीस ते तीस हजार घरं उपलब्ध करून देणार आणि सर्व पोलीस वसाहतींची दुरुस्ती करणार अशी घोषणा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. पोलिसांना हक्काचं घर मिळवून देण्यासाठी योजना तयार असून घाटकोपरला पोलिसांसाठी अत्याधुनिक वसाहत बनवण्याचा आराखडाही तयार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. मुंबई अधिक सुरक्षित करण्यासाठी येत्या दोन ऑक्टोबरपर्यंत शहरात सीसीटीव्हीचं जाळं विस्तारणार असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्य सरकारनं दहा वर्षांपूर्वी भिवंडीत वीज बिल वसुली आणि वीज वितरण व्यवस्थेसाठी नेमलेल्या टोरेंट या कंपनीच्या विरोधात आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. टोरेंट कंपनी बेकायदेशीर दंड वसुली करते, कंपनीचे मीटर सदोष आहेत. त्याचप्रमाणे ग्राहकाला अन्य पर्याय न देता कंपनीच्या योजना ग्राहकांवर थोपवल्या जातात. रात्रीच्या वेळी वीज दर सवलत दिली जात नाही असे आरोप या कंपनीविरोधात आहेत. तरी याच कंपनीला आणखी पंधरा वर्षांची मुदतवाढ राज्य सरकार देत आहे असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्याखाली अटक झालेल्या माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या समर्थनार्थ नाशिकमध्ये येत्या तीन तारखेला ओबीसी समाज मोर्चा काढणार आहे. नाशिकमधल्या स्थानिक ओबीसी नेत्यांनी या मोर्चाचं आयोजन केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेवर असताना छगन भुजबळ यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून नाशिक आणि आसपासच्या परिसरात अनेक विकास कामं केली. मात्र भाजपा सरकार भुजबळ यांच्या विरोधात सुडाचं राजकारण करत आहे असा आरोप या ओबीसी नेत्यांनी केला आहे. कर्करोगाच्या निर्मूलनासाठी जनजागृतीची आवश्यकता असून त्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करावेत असं आवाहन अमृता फडणवीस यांनी केलं. छत्रपती शिवाजी टर्मिनस इथे ॲसेस लाईफ या संस्थेच्या वतीनं बालकांमधल्या कर्करोगाविषयीच्या जनजागृतीसाठी आयोजित कार्यक्रमात त्या काल बोलत होत्या. लहान मुलांमध्ये कर्करोग बरा होण्याचं प्रमाण नव्वद टक्के आहे. त्यामुळे योग्य औषधोपचाराद्वारे त्यावर मात करणं शक्य आहे. कर्करोगाबाबतच्या जनजागृतीसाठी शासनही प्रयत्न करत आहे असं त्या म्हणाल्या. योग्य उपचारांद्वारे कर्करोग मुक्त झालेल्या व्यक्तींचा यावेळी अमृता फडणवीस आणि चित्रपट अभिनेता वरुण धवन यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाच्या इतर मागण्यांसाठी धुळ्यात आज मराठा मोर्चा काढण्यात आला. धुळ्यातल्या प्रकाश टॉकीज चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात तरुण युवक युवती आणि वयोवृद्ध तसंच महिला सहभागी झाल्या आहेत. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. कोपर्डी खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि अॅट्रॉसिटी कायदा रद्द करावा अशा प्रमुख मागण्यांचा यात समावेश आहे. सुमारे एक हजार सातशे पोलीस बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले आहेत. कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाला आरक्षण या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी काल सांगलीत मराठा मूक क्रांती मोर्चा काढण्यात आला. विश्रामबाग इथल्या क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून या मूक मोर्चाला सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं या मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. कोपर्डी खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि अॅट्रॉसिटी कायद्यात दुरुस्ती करावी या मागण्यांचा यात समावेश आहे. सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत टोलवाटोलवी न करता निर्णायक भूमिका घ्यावी अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी काल मुंबईत पत्रपरिषदेत केली. इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं, त्यासाठी कायद्यात बदल करावा लागला तर विरोधी पक्ष म्हणून आमचा पाठिंबा असेल असं मुंडे म्हणाले.
म्हणून आता भूमिका सरकारने घ्यावी की इतर मागासवर्गीयाच्या आहे ह्या आरक्षणाला कसल्याही प्रकारचा धक्का न लावता ओबीसीच्या सवलती आज ओबीसीचं आरक्षण मराठा समाजाला दिलं पाहिजे. लाखोचे मोर्चे या ठिकाणी निघत आहेत. अतिशय संतापजनक परिस्थितीत सुद्धा मूक मोर्चे या ठिकाणी काढले जात आहेत. तर आता सरकारने वाट बघण्याचं कारण नाही, तर सरकारने निर्णय घ्यायचे कारण आहे. उगं टोलवा टोलवी आणि इतर समाजाच्या आणि या समाजाच्या सुद्धा मध्ये खेळ मांडू नये आणि सरकारनं निर्णय करावा.
सामना वृत्तपत्रातल्या व्यंगचित्रातून मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या याची दखल घेत सरकारनं सामनावर कारवाई करावी अशी मागणीही मुंडे यांनी केली. मराठा समाजाला आर्थिक निकषांवर आरक्षण दिलं तर सर्व समाजाला याच निकषावर आरक्षण दिलं जावं असं मत माजी खासदार भालचंद्र मुणगेकर यांनी व्यक्त केलं. यासाठी राज्य सरकारनं त्वरित वटहुकूम काढावा अशी मागणी त्यांनी केली. समता अभियानाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काल मुंबईत मराठा मोर्चा आणि इतर मुद्द्यांवर प्रतिक्रिया देण्यासाठी पत्रपरिषद घेतली. कोपर्डीच्या आरोपींना शिक्षा करण्याची मागणी फक्त मराठा समाजाची नसून ती दलितांसकट सर्व जनतेची आहे. मात्र गेल्या अनेक वर्षात दलित महिलांवर झालेल्या अत्याचारांच्या वेळी मराठा समाजाची काही संवेदनशीलता दिसली नाही हे खेदजनक आहे असं मुणगेकर म्हणाले. दलित अत्याचार प्रतिबंधक कायदा केंद्र सरकारनं केला आहे. त्या कायद्यात बदल करण्याचा अधिकार फक्त संसदेला आहे. या कायद्यानुसार अंमलबजावणी करण्याबाबत राजकीय इच्छाशक्ती कमी पडते असंही मुणगेकर म्हणाले.
या कायद्याचा गैरवापर होतो असा आरोप करणाऱ्यांनी त्याबाबतचे पुरावे आणि आकडेवारी द्यावी अशी मागणीही मुणगेकर यांनी केली. समुद्रकिनारे, गड किल्ले, जंगल, डोंगरदऱ्या अशा परिपूर्ण निसर्ग सौंदर्यामुळे पर्यटकांच्या सर्वाधिक पसंतीला आलेल्या कोकणाला जगातलं सर्वोत्तम पर्यटन स्थळ बनवणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. कोकण पर्यटन उद्योग संघानं मुंबईत आयोजित केलेल्या कोकण पर्यटन व्हिजन परिषद दोन हजार सोळाच्या समारोप कार्यक्रमात ते काल बोलत होते. कोकणाच्या पर्यटन विकासाला चालना देण्याच्या उद्देशानं स्वतंत्र पर्यटन संचालनालय आणि महामंडळाच्या उभारणीसह राज्य सरकारकडून सर्व सुविधांचं जाळं तयार केलं जात आहे असं त्यांनी सांगितलं. नवीन कोकण पर्यटन विकास धोरणामुळे कोकणात पर्यटन व्यवसायात मोठ्या संधी निर्माण होणार आहेत असं ते म्हणाले. पंडित दीनदयाळ उपाध्याय जन्मशताब्दी वर्षानिमित्त पुण्यात काल प्रबोधन मंचाच्या वतीनं एकात्म मानव दर्शन तौलनिक चिंतन या विषयावर डॉक्टर अशोक मोडक यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मोडक यांनी दीनदयाळ उपाध्याय यांच्या कारकिर्दीचा आढावा घेतला. उपाध्याय यांनी संघाच्या माध्यमातून एक समांतर विचारसरणी तयार केली. त्यांचे विचार आजच्या तरुण पिढीला प्रेरणा देणारे आहेत असं मोडक यांनी यावेळी सांगितलं. गांधीजींच्या विचारांशी समरस असलेल्या उपाध्याय यांची प्रतिमा मलिन करण्याचं काम काही पक्ष करत आहेत असं त्यांनी सांगितलं. लता मंगेशकर या नावातच सुरांची सरगम छेडल्याचा भास होत असतो. आपल्या स्वर्गीय सुरांनी लताबाईंनी अनेक पिढ्या सुरसमृद्ध केल्या. त्यातूनच अनेक पिढ्यांना रोजच्या जगण्यातल्या भावभावना कधी सजवता आल्या, कधी रिझवता आल्या, तर कधी दुःख निराशेला पळवता आल्या. तसं पाहिलं तर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या मनात सूर नांदत असतातच. याच प्रत्येकाच्या मनातल्या सुरांना मूर्त स्वरूप प्राप्त होतं ते लताबाईंच्या गोड गळ्यातून. हा गंधर्व स्वर असाच बहरत राहो, अनेकांचं आयुष्य शिंपत राहो, सुखाची बरसात करत राहो. लताबाईंना जन्मदिनाच्या सह्याद्री वाहिनीकडून अनेक अनेक शुभेच्छा.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आबाळागत माया तुझी आमावरी राहू दे, आबाळागत माया तुझी आमावरी राहू दे. लटपट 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 तुझं चालण ग मोठ्या नखऱ्यात, चालण ग मोठ्या नखऱ्यात, बोलण ग मंजुळ मैनेच, बोलण ग मंजुळ मैनेच. नारी ग नारी ग नारी ग नारी ग नारी ग. लेक लाडकी या घरची, लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची. सोन्या सोन्या मैफिलीत माझ्या तुझेच मी गीत गात आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. केंद्र सरकारच्या विज्ञान तंत्रज्ञान विभागाअंतर्गत घेण्यात आलेल्या धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर इथल्या एच आर पटेल औषध विज्ञान महाविद्यालयात पाच दिवसांचं विज्ञान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर गोपाल कुंडू यांच्या हस्ते या शिबिराचं काल उद्घाटन झालं. यावेळी माजी आमदार अमरीश पटेल उपस्थित होते. डॉक्टर कुंडू यांनी यावेळी विद्यार्थ्यांना स्लाइड शोच्या माध्यमातून कर्करोगाविषयी संशोधनाची माहिती दिली. या शिबिरात अकरावीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून एक ऑक्टोबरपर्यंत हे शिबिर चालणार आहे. शेतकऱ्यांना शासनाच्या कृषीविषयक धोरणांची माहिती व्हावी यासाठी बुलडाणा जिल्ह्यातल्या चिखली इथे काल सलाम बळीराजा कृषी मेळाव्याचं तसंच प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. आमदार राहुल बोंद्रे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या कृषी मेळाव्याचं उद्घाटन आमदार अमित झनक आणि आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं. कृषी उत्पन्न बाजार समितीनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला तालुक्यातील शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या हकालपट्टीची मागणी न्यायमूर्ती लोढा समितीकडून झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयची कानउघडणी केली आहे. आपल्या शिफारसींचं बीसीसीआय पालन करत नसल्याचं लोढा समितीनं सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या अहवालात म्हटलं होतं. बीसीसीआय आणि त्यांचे पदाधिकारी न्यायालयाच्या निर्देशांचं अनुपालन करत नाहीत आणि न्यायालयाच्या अधिकारांना कमी लेखणारी वक्तव्य सातत्याने करत आहेत असं लोढा समितीनं आपल्या अहवालात नमूद केलं आणि या पदाधिकाऱ्यांच्या हकालपट्टीची मागणी केली. लोढा समितीच्या या अहवालाची दखल घेत हे आरोप गंभीर असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. जर आपण स्वतः म्हणजेच कायदा असं बीसीसीआय समजत आहे आणि हे चुकीचं आहे. न्यायालयाच्या निर्देशांना अनुसरूनच त्यांना काम करावं लागेल असं सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती टी एस ठाकूर, न्यायमूर्ती खानविलकर आणि डी वाय चंद्रचूड यांच्या पीठानं सांगितलं. आपणच सर्वशक्तिमान ईश्वर असल्यासारखे वागू नका, कायद्याचं पालन करा, अन्यथा आम्ही ते करायला भाग पाडू असं सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयला सुनावलं. दोन हजार सतरामध्ये भारतात होणाऱ्या सतरा वर्षाखालील आंतरराष्ट्रीय फुटबॉल विश्वचषकाच्या अधिकृत बोधचिन्हाचं काल गोव्यामध्ये अनावरण झालं. या कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय फुटबॉल संघटना फिफाचे अध्यक्ष गियानी इन्फांटिनो, अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे आणि स्थानिक आयोजन समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि केंद्रीय क्रीडा मंत्री विजय गोयल उपस्थित होते. भारतामध्ये फुटबॉल कशाप्रकारे विकसित होत आहे हे या निमित्तानं पाहायला मिळेल अशी अपेक्षा इन्फांटिनो यांनी व्यक्त केली.
भारतामध्ये फुटबॉलचा विकास व्हायला बराच वाव आहे आणि या विश्वचषकामुळे या प्रक्रियेला खऱ्या अर्थानं चालना मिळेल असं त्यांनी सांगितलं. या बोधचिन्हाचा हा अनावरण सोहळा म्हणजे भारत आणि अखिल भारतीय फुटबॉल महासंघासाठी ऐतिहासिक क्षण आहे अशा भावना प्रफुल्ल पटेल यांनी यावेळी व्यक्त केल्या. ही फुटबॉल स्पर्धा म्हणजे देशातली पहिली आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा ठरणार आहे. हवामान. येत्या चोवीस तासात विदर्भात बऱ्याच ठिकाणी, कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इस्लामाबाद इथे होणाऱ्या सार्क परिषदेत सहभागी न होण्याचा भारताचा निर्णय. भारतापाठोपाठ अफगाणिस्तान, बांग्लादेश आणि भूताननंही या परिषदेवर टाकला बहिष्कार. पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय दबाव वाढला. सिंधू पाणीवाटप कराराचा भारताकडून फेरविचार सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानची जागतिक बँकेकडे धाव. दक्षिण पूर्व आशियामध्ये वायू प्रदूषणामुळे दरवर्षी आठ लाख लोकांचा मृत्यू, पैकी पंच्याहत्तर टक्के भारतीय. मुंबईत पोलिसांना पंचवीस ते तीस हजार घरं उपलब्ध करून देणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. मराठा समाजाच्या मोर्चाला धुळ्यात आज प्रचंड प्रतिसाद, विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर. मराठा समाजाच्या प्रश्नावर सरकारनं निर्णायक भूमिका घेण्याच्या मागणीवर विरोधक ठाम. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांचं पालन करत नसल्याबद्दल बीसीसीआयच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी आवश्यक, लोढा समितीची मागणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनी.